नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. मित्रांनो, मी परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये आलेला आहे, तालुका वसमत, तालुका परभणी, जिल्हा परभणी. मित्रांनो, खूप चांगला आज बाजार भरलेला आहे. या बाजारामध्ये तुम्हाला काटेवाडी, गावरान, उस्मानाबादी, बिटल संपूर्ण जातीच्या शेळ्या येतात मित्रांनो. जास्त करून या ठिकाणी या बाजारामध्ये गावरान आणि बिटलच्या आणि उस्मानाबादी पण कधी मध्ये येतात मित्रांनो. तर पाहूया आज काय या बाजाराचा शेळी बाजाराचा काय बाजार भाव आहे, तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. चॅनल कोणी नवीन असेल, चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज दिनांक 8 जानेवारी 2026, वार गुरुवार, हा आठवडी शेळी बाजार आहे. या बाजारामध्ये शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या येत असतात. तर आपण पाहणार आहोत संपूर्ण शेळ्याची काय किंमत आहे. मित्रांनो, हा परभणीचा खंडोबा बाजार खूप प्रसिद्ध बाजार आहे मित्रांनो. या ठिकाणी गावरान आणि उस्मानाबादी जास्त शेळ्या येतात आणि याच्या पण येतात, होंड्या जातीच्या पण शेळ्या येतात. तर पाहूया आज या शेळी बाजाराची काय किंमत आहे. तर या ठिकाणी या बाजारामध्ये जास्त करून बकरे पण येतात. आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये अर्धापूरचा बकऱ्यासाठी बाजार खूप प्रसिद्ध बाजार आहे आणि परभणीचा बाजार हा बकऱ्यासाठी खूप प्रसिद्ध बाजार आहे. हे दोन बाजार मित्रांनो खूप प्रसिद्ध बाजार आहेत. तर पाहूया काय किंमत सांगता, संपूर्ण शेळ्याची काय किंमत आहे आजची, सांगण्याचा प्रयत्न करणार तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, ह्या बाजारामध्ये ह्या अशा गावरान पाटऱ्या येतात, खूप येतात. क्वालिटी मित्रांनो एक नंबर असतात या ठिकाणी या बाजारामध्ये. तर पाहूया काय किंमत सांगतात. सर का साईडला साईडला. काय म्हणली हो किंमत तिची?
13,000.
13,000 रुपये किंमत सांगाल आणि किती वितान आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्या ना आता गाभण आहे का सडी आहे?
सडी आहे.
कमी जास्त किंमत होईल?
होईल ना.
कोणत्या गावची शेळी आहे?
नांदापूर.
नांदापूरची शेळी आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
95 27 78 5476.
कोणाला पाहिजे असेल मित्रांनो, नंबर दिलेला आहे त्यांचा, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तिसऱ्या वितान शेळी आहे आणि दुधाची शेळी आहे. कोणाला पाहिजे असेल ते व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. मित्रांनो, ही पण गावरान शेळी आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. कासाला दोन पिल्ले आहेत. पाहूया काय किंमत सांगता. कोण्या गावची शेळी आहे हो? तर पाठ बकरा आहे का?
दोन्ही पाटी.
दोन्ही पाटी आहेत. आणि किती वितान शेळी आहे ही? किती विलेली आहे?
तीनदा.
तीनदा विलेली आहे का? हा, दोन्ही पण मित्रांनो पाटी आहे. किंमत किती म्हणली?
17.
18,000?
17.
17,000 रुपये किंमत सांगा मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तुमचा फोन नंबर सांगा.
93 56 860862.
तर मित्रांनो, पाहू शकता, गावरान शेळी आहे. कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. समोर बघा की. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, आपल्या परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये प्युअर बिटलच्या दोन शेळी आलेल्या आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. दादा, पिलीवाली कोणती आहे? ही आहे का? पलीकडची आहे का? तर काय सांगली दादा याची किंमत? हा, 60 किती? दोन्हीची 60,000. दोन्हीची 60,000 किंमत सांगा मित्रांनो. बिटलमध्ये आहेत. तर पाट आहे का बकरा आहे? बकरा आहे. तर दादा, किती वितान असणार दोन्ही पण या?
तिसरी येत नाही.
तिसऱ्या वितान. आणि ती?
ही दुसरी येत नाही.
हा, कोणती हे लागण आहे ना? किती महिन्याची लागण आहे?
3 महिन्याची.
3 महिन्याची मित्रांनो गाभण आहे ही आणि हिच्या कासाला एक बकरा आहे. क्वालिटी पाहू शकता दोन्ही. 60,000 रुपये किंमत सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. दादा, कोणत्या गावची शेळी आहे ते?
आरवी.
आरवी या गावची आहे.
मुंडक्या कोणत्या तुम्ही एकदा बिटलचे आहे.
तर बिटलचे शेळी आहेत मित्रांनो आणि आरवी या गावचे आहेत. 60,000 किंमत सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो.
तुमचं नाव काय?
केशव.
तुमचा फोन नंबर सांगा.
9921 627159.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. तुमच्याकडे बिटल शेळी पालन आहे?
हो.
किती शेळी आहे तुमच्या शेडवर?
सगळ्या 8-9 द्या.
8-9 आहेत का? तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. प्युअर बिटलमध्ये आहेत. तर गावरामध्ये बकरा आहे. क्वालिटी मित्रांनो तुमच्या समोर आहे, पाहू शकता तुम्ही. तर दादा, किती वर्षाचा आहे?
2 वर्ष.
2 वर्षाचा आहे मित्रांनो. आणि किंमत किती म्हणल्या दादा याची?
28,000.
हा, 28,000 किंमत सांगायचं.
28.
कोण्या गावचा आहे?
टाकळी.
टाकळी या गावचा आहे मित्रांनो. 2 वर्षाचा आहे. 28,000 किंमत सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. कोणाला लागवणीसाठी पाहिजे असेल तर भेटून जाईल. तर फोन नंबर सांग.
9307 71 9088.
मित्रांनो, पाहू शकता. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता सौदा पण चालू आहे आणि काकाने खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आणलेल्या आहेत मित्रांनो बाजारामध्ये. होंड्या जातीच्या आणि गावरान जातीच्या शेळ्या आणलेल्या आहेत. क्वालिटी पाहू शकता. त्यांच्या दावणीवर आज मित्रांनो 6 शेळ्या आहेत, प्युअर गावरानमध्ये आणि प्युअर होंड्या जातीमध्ये आहेत. तर पाहूया. काका, पिलेवाले आहेत का गाभण आहेत?
पिल्यावाले आता.
पिलेवाले आहे, गाभण पण आहेत.
सगळ्या पिल्यावाले.
तर किती शेळी सौदा चालू आहे? एकीच चालू आहे का? तर काय सांगता नाही का शेळीची किंमत?
एक एकीचे सांगायला तर 25-25 हजार.
म्हणजे 25-25 हजार कमी जास्त होईल ना?
हा, कमी रमी होत.
तुमचा फोन नंबर सांगा.
7262057265.
तर मित्रांनो पाहू शकता 25,000
तिकडे पाठ बकर दाखव.
कोणाला चांगला क्वालिटी शेळ्या पाहिजे असेल पिलेवाल्या, त्यांचा नंबर दिलेला आहे मित्रांनो, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता प्युअर होंडा जाती शेळी आहे. कासाला तिचा पाठबकरा आहे. क्वालिटी मित्रांनो तुमच्या समोर आहे. पाहूया काय किंमत सांगतात. तर दादा, काय किंमत सांगली याची?
25.
25 सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. आणि किती वितान असणार आता ही?
ही तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान आहे. तर तुझा फोन नंबर सांग.
9096 232340.
कोणाला पाहिजे असेल मित्रांनो, नंबर दिलेला आहे त्यांचा, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता काकाने खूप चांगल्या क्वालिटीचे उस्मानाबादी मित्रांनो शेळी आणलेली आहे काय आणि एक आपली होंड्याची शेळी आहे. तर काका, हिची काय सांगली किंमत हो?
22,000.
मित्रांनो, हिची 22,000 रुपये किंमत सांगायला. तर शेळी पाहू शकता तुम्ही, प्युअर उस्मानाबादी म्हणजे शेळी आहे. हिची काय म्हणली?
15.
दोन्ही पण सडे आहेत का? कमी जास्त होईल ना किंमत?
हो, होईल ना.
कोण्या गावची आहेत शेळ्या या?
बोरी.
बोरीच्या आहेत. जरी बोरी ना?
जरी बोरी.
बोरीच्या आहेत. कोणाला पाहिजे असेल तर काका तुमचा नंबर सांगा.
75 07 42 76 38.
आपल्या चॅनलवर कोणी गिऱ्हाईकाला व्यवहारामध्ये कमी जास्त करा. मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे. एक उस्मानाबादीमध्ये आहे, एक होंड्या जातीमध्ये आहे.
मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, आज मित्रांनो आपल्या बाजारामध्ये बिटलच्या शेळ्या खूपच आलेल्या आहेत. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो बिटलची, आडलची क्वालिटी पाहू शकता. आणि ही पिलू आहे तिचा. तर काय सांगितलं दादा शेळीची किंमत या? 25 सांगायची. आणि किती वितान शेळी असणार ताई? आता तिसऱ्या वितान शेळी आहे. कासाला तिच्या बकरा आहे ना? पाठ आहे मित्रांनो तिच्या कासाला. तर दादा, फोन नंबर सांग.
7499.
हा.
7575.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, आपल्या बाजारामध्ये ह्या गावरान जास्त शेळ्या येत असतात, तर आज बाजारामध्ये बिटल पण खूप जास्त आलेले आहेत. क्वालिटी मित्रांनो पाहू शकता, आडलची क्वालिटी पाहू शकता. कासाला दोन पिल्ले आहेत. तर काय सांगली हो दादा किंमत याची?
25,000 रुपये सांगायला.
पाट बकरा आहे का?
पाट बकरे.
आणि दादा, किती वितान शेळी आहे?
चौथ्या नाही.
आता हे चौथ्या वितान शेळी आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, प्युअर गावरानमध्ये आहे आणि पिल्ल्याची पण क्वालिटी एक नंबर आहे. तर दादा, कोण्या गावची शेळी आहे?
सिमनगाव.
शिवणगावची आहे मित्रांनो.
सिमनगाव, सिमनगाव.
चिमणगावची आहे. तर किंमत किती म्हणले?
25,000 रुपये.
सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
1000 2000 पुन्हा कमी करून देऊ.
तुमचा फोन नंबर सांगा.
8390 99 4590.
कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे मित्रांनो. दोन पिल्लेवाली आहे. तर कोणाच्या ते?
या बी आपले.
तर हिची काय सांगली हो आधी?
यायचे दोन्हीचे 36,000 सांगायचे.
हा. दोन्ही 36,000. किती किती वितान असतात शेळ्या आता या?
तिसरे तिसरे आहेत नाही.
तिसऱ्या तिसऱ्या विताने किती माहिती लागणार आहेत?
ह्या साडे दुधाचे आहेत नुसते.
दुधा सडे आहेत का?
नुसते दुधाचे.
सड्याचे आहेत. तुमचा फोन नंबर सांगा पुन्हा.
8390 99 4590.
तर मित्रांनो, दोन सड्या शेळ्या आहेत, दुधाच्या शेळ्या आहेत. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर पण दिलेला आहे. आणि एक पिलीवाली, तिन्ही पण गावरान शेळ्या आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एक नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. मित्रांनो, आज पाहू शकता आपल्या परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये चार पिलीवाली शेळी आलेली आहे. पिल्ल्याची पण क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. तर चार पिल्ली आहेत मित्रांनो. शेळी प्युअर गावरानमध्ये शेळी आहे. आता लागण आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. तर काय सांगली किंमत तिची? 50,000 किंमत सांगायला. कोण्या गावची शेळी आहे?
जाम जाम.
जाममधली, जाम या गावची शेतकरी शेळी आहे.
हो.
कसाला किती बकरी आहेत आणि किती पाटी आहेत?
तीन पाटी, एक बोकड आहे.
तीन पाटी आणि एक बकरा आहे. आणि दुसऱ्या वितान आहे ना ही?
दुसरे येत नाही.
आता दुसऱ्या वितान किती महिन्याची लागण आहे?
आता 2 महिने लागलेली.
2 महिन्याची लागण आहे. तर किंमत 50 सांगायची, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल?
नाही होत. कमी होईल व्यवहारामध्ये, कमी होईल.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो.
आणि तुमचं नाव काय म्हणले?
राजेश सुदामराव हिंगे.
फोन नंबर सांगा तुमचा.
7030205853.
आता किती महिन्याची पिली असताना ते?
हे महिने 3-3, 4-4 महिने पिले येतात.
तर मित्रांनो, पाहू शकता, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. तीन पाटी ना? तीन पाटी आणि एक बकरा आहे. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. तर माळेगाव यात्रामध्ये पाच पिलीवाली शेळी आलेली आहे. आपण टाकलेली व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता. पाच पिली, सहा पिलीवाली शेळी आलेली होती, त्या ठिकाणी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आज मित्रांनो परभणी जिल्ह्याचा परभणी खंडोबा शेळी बाजारामध्ये चार पिलीवाली शेळी आलेली आहे. कोणाला पाहिजे असेल तर किंमत आहे फक्त 50,000 रुपये. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, या बाजारामध्ये ह्या होंड्या जातीच्या पण शेळ्या खूप मोठ्या प्रमाणात येत असतात मित्रांनो बाजारामध्ये. तर आज मित्रांनो खूप चांगल्या आलेल्या शेळ्या. तर दादा, हिची काय सांगली किंमत? हा, 20,000 किंमत सांगा. आणि किती विताना शेळी असणार आता ही? किती विलेली आहे? 20,000 रुपयाची किंमत आहे मित्रांनो. गाभण आहे, लागा नाही. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर पण देतो. सुरवीची काय म्हणली हो किंमत?
हिचे 18,000 रुपये.
एक बकरा आहे का याच्या खाली? एक बकरा आहे. किती म्हणले? 18,000. 18,000 सांगायची. आणि किती महिन्याची लागण हो ही?
हे आता येते.
आणि किती महिने किती विताना असेल शेळी?
हे तिसऱ्या नाही.
तिसऱ्या विताना आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल, तुमचं कोण्या गावचं आहे?
कस्तूर जवळा.
कस्तूर गावची शेळी आहेत. आणि तुमचा फोन नंबर सांगा.
9922.
9922.
94.
94.
3791.
3491. मित्रांनो, कोणाला कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. पाहू शकता, गावरान शेळ्या खूप मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत. काय काय सांगली हो किंमत तिची?
25.
25 किंमत सांगायला मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे. कासाला किती पाट बकरा आहे का? पाट बकरा आहे मित्रांनो. पिल्ल्याची पण क्वालिटी एक नंबर आहे, शेळीची क्वालिटी एक नंबर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर का किती म्हणली किंमत? 25,000.
25.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
होईल 23-24.
तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर नाही लक्षात हो.
फोन नंबर नाही मित्रांनो यांच्यापाशी. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगलेला आहे, बाजारामध्ये उस्मानाबादी पण शेळ्या खूप मोठ्या प्रमाणात येत असतात मित्रांनो. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे, मोठ्या मोठ्या शेळी आहे. तर दादा, किती विताना शेळी असं नाही आता गाभण आहे का?
ही तिसऱ्या गाभण आहे.
किती महिन्याची लागण आहे?
2 महिन्याची.
3 महिन्याची आहे का?
दोन दोन.
2 महिन्याची लागण आहे. आणि कोणत्या गावची शेळी आहे ही?
पलसा.
हा, पळसा या गावची आहे का?
पलसा बुद्रुक.
पळसा बुद्रुक म्हणून इथं जवळ गाव आहे मित्रांनो, त्या गावची शेळी आहे.
पूर्ण तालुक्यात येते ती.
पूर्णा तालुक्यामध्ये येत आहे.
मला घेर जरा
आणि एक मिनिट, तर काय म्हणली किंमत तिची?
हिची 20,000.
20,000 रुपये किंमत सांगायला, त्या व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
होईल होईल काय.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
9765. 916450.
तर मित्रांनो, शेळीची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. ह्या बाजारामध्ये आपले उस्मानाबादी शेळ्या खूप मोठ्या प्रमाणात येत असतात. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, या दोन शेळ्याची मित्रांनो दादा शेळ्या विकलेल्या आहेत. हिच्या खाली चार पिले आहेत. तर दादा, हिच्या खाली पलीकडेच्या खाली चार पिले आहेत आणि हिच्या खाली किती पिले आहेत?
दोन बकरी आहेत तिच्या.
तर दादा, पलीकडे शेळी किती केवढं दिली?
त्या दोन्ही दिले आम्ही 56,000 रुपये.
मित्रांनो, दोन दिले 56,000ला शेळ्या. तर पाहू शकता, ह्या प्रमाण ह्या क्वालिटी शेळ्या तुम्हाला पाहिजे असेल तर भेटून जातील. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची. गावरान शेळ्या आहेत, एक हुंड्या जाती शेळी आणि एक गावरान आहे. मित्रांनो, काकाने खूप चांगल्या क्वालिटी शेळी आणली होती मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. त्यांच्यापाशी टॉप क्वालिटीच्या गावरान शेळ्या असतात, हुंड्या जातीच्या पण शेळ्या असतात, मोठ्या मोठ्या शेळ्या असतात मित्रांनो प्रत्येक बाजारामध्ये.
त्या दिल्या 60,000ला.
ते पण दिल्या का?
हा.
तर मित्रांनो, पाहू शकता, शेळीची क्वालिटी एक नंबर आहे. केवढ्या दिली ही?
21,000.
21,000 शेळी दिलेली आहे. कसाला पाठबकरा आहे? पाठबकरा आहे मित्रांनो. कोणाला खरेदी करायचं असेल तुम्ही यांच्यापाशी या. जवळपासच्या संपूर्ण बाजारामध्ये असतात मोठ्या मापाच्या गावरान शेळ्या आणि होंडा शेळ्या असतात मित्रांनो. मित्रांनो, या ठिकाणी मी आता आपल्या परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये आलो होतो. तर या ठिकाणी माझे काका रोज व्हिडिओ पाहतात. तर काका, नाव काय तुमचं?
काजीमधून काजी.
तर तुमचं?
तर मित्रांनो, हे आपले रोज व्हिडिओ पाहतात मित्रांनो. तर काका, व्हिडिओ पाहायला आवडतात ना आपले? संपूर्ण शेळ्याची किंमत मी योग्य सांगतो ना? तर मित्रांनो, पाहू शकता, परभणीचेच आहेत. तर आपल्याला आज भेटण्यासाठी आले होते बाजारामध्ये, शेळ्या पाहण्यासाठी आले होते. पाहू शकता, दादानं खूप चांगला क्वालिटीचा मित्रांनो होंड्या नर खरेदी केलेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. दाताला दोन आहे मित्रांनो. तर दादा, या ठिकाणी या बाजारामध्ये तुम्हाला केवढा भेटला नर आहे?
हे मला 24,000ला भेटला.
24,000ला भेटलेला आहे. आणि कोणत्या गाव तुझं दादा?
माझं गाव बरबडी आहे.
बरोबर आहे का?
हा.
आपले पूर्ण तालुका?
हा, पूर्ण तालुका.
तर शेळी पण आहे तुमच्यापाशी?
हो.
किती शेळ्या आहेत?
माझ्यापाशी 25 शेळ्या आहेत.
25 शेळ्या आहेत. म्हणजे बंदिस्त आहे का मग फिरिस्त आहे?
नाही, बंदिस्त आहे.
टोटल बंदिस्त शेळ्या आहेत.
हा.
तर त्या ठिकाणी मित्रांनो, मी दादाचा नंबर पण घेईन आता आणि दादाच्या शेडवर जाऊन मित्रांनो मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. काल पण मी एका शेतकऱ्यापाशी गेलो होतो मित्रांनो व्हिडिओ बनवण्यासाठी, तर त्या ठिकाणी तुम्हाला मी थोडं माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता दादाच्याकडे किती शेळ्या आहेत मला?
25 आहे.
25 शेळ्या आहे ना. आता एक नर आहे मित्रांनो. तर पाहूया कसं नियोजन केलेलं आहे यांच्या शेडवर जाऊन. दा, तुझा फोन नंबर दे मला. टॉप क्वालिटीचा गावरान आणि होंड्यातील शेळ्या आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, चार शेळ्या आहेत. तर पाहूया काय किंमत सांगतात. यांच्यापाशी जवळपास संपूर्ण बाजारामध्ये असतात, शेतकरी आहेत मित्रांनो आणि क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. तर पाहूया. दादा, काय सांगली किंमत तिची?
18.5.
18,500 रुपये किंमत सांगा. सडी आहे का? सडी आहे मित्रांनो. 18,500 रुपये किंमत सांगायला, तर कमी जास्त होईल.
हो, होईल.
हिची काय म्हणली?
21 गाभण यायला झाली.
गाभाने मित्रांनो यायला झालेली आहे. 21,000 रुपये किंमत आहे हिची. शेळीची क्वालिटी पाहू शकता, प्युअर गावरानमध्ये आहे. आणि हिची काय म्हणली?
तिचे 22.5.
हिची?
तिचे 12.5.
12.5. गाभण आहे ना?
सडी सडी.
सडी आहे मित्रांनो. 12.5 सांगायची आहे, यावरामध्ये कमी जास्त होईल. हिची काय सांगली?
तिचे 22.5.
गाभण आहे नाही?
गाभण यायला झाली.
वेळेला झालेली आहे, गाभण शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
7620404614.
मित्रांनो, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे त्यांचा. जवळपासच्या संपूर्ण बाजारामध्ये असतात. कोणाला खरेदी करायचं असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे आणि तुम्ही येऊ शकता. आपलं चॅनलचं नाव सांगा, थोडे व्यवहारामध्ये कमी जास्त करील.
थांबा थांबा.
मित्रांनो, शेळी पाहू शकता, हे खूप खूप मोठ्या मापाची गावरान शेळी आलेली आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. तर ही एक शेळी मित्रांनो होंड्यामध्ये येते आणि ही गावरामध्ये येते. तर दादा, हिची काय म्हणली किंमत?
तिची का?
हा.
जाऊ द्या बरं, हे आपलं लांब वर गेलं पाहिजे.
काय म्हणली हिची किंमत हिची?
28,500.
28,500 किंमत सांगायची मित्रांनो. हे दोन बारकी पिल्ले तिची आहेत. पाठबकरा आहे का?
हा, पाठ बकरा, पाठ बकरा.
दोन्हीला पण पाठबकरा आहे. तर किती मला किंमत हिची?
28,500.
28,500 हिची. आणि तिची काय सांगली?
हा.
तिचे 32,000.
तिची 32,000. हे दोन मोठ्या पिले तिची आहेत मित्रांनो. हे अलीकडचे दोन पिले आहेत ना, ते दोन पिले पलीकडचे बारकी पिले हिची आहेत. तर पाहू शकता तुम्ही. तर यांच्यापाशी खूप मोठ्या उपाय शेळ्या असतात. कातनेश्वरचे व्यापारी आहेत मित्रांनो, व्यापारी शेळ्या आहेत या. तर
हे दुधावरली पिली नंबर एक.
पिल्याची पण क्वालिटी पाहू शकता. दोन्ही खाली पाठबकरा पाठबकरा आहे.
नंबर घेऊन टाका.
क्वालिटी मित्रांनो एक नंबर असतात त्यांच्यापाशी. अडल्टची क्वालिटी पाहू शकता.
दाखव काशी, दाखव शेळ्या, काशी पहा दादा.
1 लिटरच्या वरी दूध आहे.
दादा, किती विताना शेळ्या असताना त्या?
तिसऱ्या तिसऱ्यानं.
तिसऱ्या नाही, ही तिसऱ्या नाही.
पलीकडची होंडी मित्रांनो दुसऱ्या नाही, तिसऱ्या नाही.
तिसऱ्या नाही.
तर क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. तर दादा, व्यवहारामध्ये कमी जास्त किंमत होईल?
व्यवहारामध्ये होईल कमी जास्त.
हा, तुझा फोन नंबर सांग.
7840947275.
दादा, तो फोन नंबर सांग.
9823267619.
क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे.
हे दोनच व्यापारी आहेत सर.
कातनेश्वरचे व्यापारी आहेत मित्रांनो. कोणाला चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये ऑर्डरची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
नाही बघा, नंबर एक आहे, कासला आहे बघा, पाहायचं कामच नाही.
टॉप क्वालिटी शेळ्या आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. भाऊचं नाव गुड्डू नाव आहे. तर जवळपास संपूर्ण बाजारामध्ये असतात आणि यांच्या शेळ्याचा व्हिडिओ बनवत असतो, कारण शेळ्या पण क्वालिटी पण एक नंबर असते. ठिकाणी पाहू शकता, एक दादांशी आणलेली आहे, गावरानमध्ये आहे. पहिल्यांदा आहे का? तर काय सांगली किंमत दादाची? 15,500 किंमत सांगायची. आणि किती दिवस घेऊन विलायला आता?
8 दिवस घेतात.
फोन नंबर सांगतो.
8530141107.
कोणाला पाहिजे असेल मित्रांनो, त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, ह्या बाजारामध्ये ह्या होंड्या शेळ्या खूप मोठ्या प्रमाणात येत असतात. काय सांगली होईची किंमत?
35,000 दोन्ही.
दोन्हीची 35,000. दोन्ही पण किती महिन्यातला, किती महिन्याचे गाभण आहेत?
गाबणे आहेत, गाबणे आहेत. आता 15-15 दिवसाला येतात.
15-15 दिवसाला विकतात मित्रांनो. पाहू शकता, खूप मोठ्या चांगल्या क्वालिटीच्या होंड्या तिचे शेळ्या आहेत मित्रांनो. खूप मोठ्या मोठ्या शेळ्या आहेत.
मायलेकीच आहेत.
तर 35,000 ना?
हा, मायलेकी आहेत.
मायलेकी आहेत मित्रांनो.
मला थांबायचं असं.
हिची काय म्हणली हो मामा? हिची काय म्हणली?
तिथे 12,000.
सडी आहे का?
तरी.
12,000 रुपये किंमत सांगा मित्रांनो. सडी आहे. त्यांच्यापाशी खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या असतात मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता. आणि कोणाला चांगल्या क्वालिटी मोठ्या मोठ्या शेळ्या पाहिजे असेल तुम्ही यांना भेट द्या. हिची काय म्हणली हो किंमत? 16,000 मित्रांनो. गाभण एक सडी आहे. हिची काय म्हणली? 32,000. 32,000 किंमत सांगा मित्रांनो. गाभण आहे. आणि ही पण गाभण. हिची काय म्हणली किंमत? हिची 22,000 आहे मित्रांनो. आणि हिची काय म्हणली? गाभण आहे ना ही पण मित्रांनो. यांच्यापाशी गाभण आणि सड्या शेळ्या मोठ्या मोठ्या शेळ्या असतात. यांच्यापाशी सगळ्यात जास्त मोठ्या शेळ्या असतात. दादा, फोन नंबर सांग.
9403220361.
कोणाला पाहिजे असेल ते मित्रांनो, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. आपलं चॅनलचं नाव सांगा. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, शेतकऱ्याची शेळी आहे, 1 किलो याच्या कसाला. तर काय सांगली होईची किंमत? किंमत काय सांगली?
22,000 रुपये सांगितले.
22,000 रुपये किंमत सांगायला. बिटल क्रॉस आहे का? बिटल क्रॉस, बिटल क्रॉस आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता शेळीची. पाठ बकरा आहे का काय खाली आता?
पाट आहे, पाट.
पाट आहे. कोण्या गावची शेळी आहे ही?
परभणी.
परभणीची आहे. तुमचा फोन नंबर सांगा. हा, किती वितरण आहे?
7774893140. हे आता सध्या पहिल्यांदा आहे, दुसऱ्यांदा गाभण आहे.
आता दुसऱ्या गावाने किती महिन्याची लागण आहे?
2 महिने.
2 महिन्याची लागण आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल ते त्यांचा नंबर दिलेला आहे. परभणीची आहेत. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, काकांना खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आणलेल्या आहेत. एक दोन्ही पण गावरानमध्ये आहेत. दोन्ही खाली एक एक पिलू आहे. 36,000 रुपये किंमत दोन्हीची पण सांगायला. तर एक किती एक एक पिलू आहे याच्या खाली?
दोन दोन पिले आहेत मित्रांनो, सॉरी, दोन दोन पिले आहेत. हिच्या खाली दोन पिले, हिच्या खाली दोन पिले. इकडून जा की वाटा. दोन दोन पिले आहेत. कोणाला पाहिजे असेल तर काय 36,000 काय किंमत ना? अडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. 36,000 रुपये किंमत सांगायले. 36,000 ना?
36,000ला दोन.
36,000 दोन सांगायला तर कमी जास्त होईल. आणि हिची काय म्हणली किंमत?
या दोन्ही 27,000ला टाकून देऊ.
दोन्ही पण 27,000ला. तर फोन नंबर सांगा तुमचा.
हा.
फोन नंबर सांगा.
726205 7265.
कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. या ठिकाणी पाहू शकता आपल्या परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये काठेवाडी शेळी आलेली आहे मित्रांनो. एक पिल्लू आहे तिच्या खाली. काय सांगली होईची किंमत?
सांगितलं 17,000.
17,000. किती वितरण आहे?
ही चार पाच येताना. चार येताना.
चार, मग चार वितरण शेळी आहे. कोण्या गावची आहे?
जाम.
इकडून जा की जाम या गावची आहे का?
जाम जाम.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
74.
74.
98.
98.
69 21 95.
69.
21 95.
21 95. तर कोणाला मित्रांनो शेतकऱ्याची काठेवाडी शेळी पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता यांच्यापाशी मित्रांनो बारके शेळीचे पिले भेटून जातील मित्रांनो तुम्हाला. मेंढ्याचे पण पिले असतात. तर पाहूया किती पिले आहेत हो आज?
आज 12 15 आहेत, 15.
15 पिले आहेत. तर काय सांगली एका पिल्याची किंमत?
एका पिले यायचे सांगा ना 7.5, एकाचे 5.5 मारले, यायचे 5.5 मारले.
आणि या बारक्या पिल्याची काय?
कोणत्या?
तर मित्रांनो पाहू शकता कोणाला शेळीसाठी बारकी पिली पाहिजे असेल भेटून जाते तुम्हाला. तर फोन नंबर सांगा. सांग.
9545540171.
कोणाला पाहिजे असेल मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. 10-5 पिलू पाहिजे असेल भेटून जाईल तुम्हाला. तर मित्रांनो तुम्हाला मी आज परभणीच्या खंडोबा शेळी बाजारात संपूर्ण शेळीची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, या बाजारामध्ये तुम्हाला आज उस्मानाबादी, बिट्टल, काटेवाडी शेळ्या आल्या होत्या. संपूर्ण शेळीची काय किंमत आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, उद्याचा बाजार तुमच्याकडचा कोणता आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता व्हिडिओ थांबवतो, भेटूया उद्याच्या बाजारामध्ये.